आणि आता चक्रीवादळासंदर्भातील आणखीन एक मोठी बातमी आहे. मागील 2 आठवड्यांपासून आपण पाहिलं की बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आणि रागासा चक्रीवादळामुळं संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात पावसानं हाहाकार माजला होता आणि अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळं तेथील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागला आणि याचं कारणही तसंच होतं. रागासा चक्रीवादळाची वाटचाल भारताच्या दिशेने असल्यामुळं मागील 2 आठवड्यांपासून मराठवाडा आणि विदर्भाला पावसाचा फटका बसला. आता यासोबतच राज्याला नवीन संकटाला सामोरं जावं लागणार आहे, कारण या अगोदर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र पाहायला मिळालं होतं आणि आता अरबी समुद्रात चक्रीवादळाची निर्मिती झाली असून हे चक्रीवादळ गुजरात आणि महाराष्ट्राच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. पुढील 2 दिवस राज्याच्या किनारपट्टीवर ताशी 60 ते 70 किमी वेगानं वारे वाहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहनही हवामान विभागाकडून करण्यात आलंय. राज्यात परतीच्या पावसानं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत केलंय आणि आता पुन्हा एकदा चक्रीवादळाची निर्मिती, त्यामुळे राज्यात पावसाचा मुक्काम वाढलाय. तसेच पुढील 4 ते 5 दिवस मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भागांना तर मराठवाडा, विदर्भ भागांना हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सकाळी ढगाळ वातावरण आणि दुपारनंतर वादळी वारा आणि मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्यात सध्या पावसाची काय स्थिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.